आदिवासी बांधवांचा भव्य मोर्चा amravati विभागीय कार्यालयावर धडकला. मेळघाटातील आदिवासी यांच्या आड गावाचे विस्थापन करण्यात आले, त्यांच्यावर अन्याय व अत्याचार करण्यात आले. त्याच्या निषेधार्थ amravati विभागीय आयुक्त कार्यालयावर विशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
आज राष्ट्रीय आदिवासी आदिवासी एकता परिषद आणि भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून हा विभागीय कार्यालय मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोर्चाचा मुख्य कारण हे आहे की जे मेळघाटमधील आदिवासी एरियातील लोक आहेत त्यांना अकोट शहर जिल्ह्यामध्ये जिल्हा अकोल्यामध्ये त्यांचं विस्थापन करण्यात आलं आणि विस्थापन करताना त्यांना असं सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला भरपूर मोबदला देऊ, शेती देऊ, उद्योगधंदे देऊ, मूलभूत सुविधा देऊ. अशा कोणत्याच गोष्टी त्यांनी केलेल्या नाही. त्याचा परिणाम असा झाला की आज तिथे भूकबळी निर्माण झाली, बेरोजगारी तयार झाली, कोणत्याच मूलभूत सुविधा नसल्यामुळे त्या लोकांच्या समस्या तयार झाला आणि वातावरण सूट न झाल्यामुळे त्या लोकांना तेथील पाचशेच्या सहाशेच्या वर लोक मेलेले आहेत. त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज त्या तेथील लोकांना झालेला आहे. प्रमुख मागण्या आज आम्ही अशा घेऊन आलेलो आहे की प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात यावी, नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक कुटुंबाला एक करोड देण्यात यावे आणि त्यांचं पुनर्वसन परत ज्या शेड्यूल एरियामधून करण्यात आलं होतं परत त्या शेड्यूल एरियामध्ये amravati चिखलदरामध्ये करण्यात यावं. त्यांची जी शेती केलेली आहे ती शेती परत त्यांना देण्यात यावी, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. याकरता हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
कहाँ से आप? धार्मिक. किस लिए आए आप? किस लिए आए यहाँ पे? कौन सी मांगनी लेके आए आप?
खेत का मांगने लेके आया, खेत का मांगने ले, खेत के लिए आए मैं.
अच्छा, क्या है आपको खेत का क्या प्रॉब्लम है?
हमको खेती चाहिए.
अच्छा, कहाँ से आए?
हाँ.
कहाँ से आए आप? बामखेड़. किस लिए आए हैं? किस लिए आए?
काय के लिए आया? हमारे पर मुसीबत दे तो उसका लिया माया.
क्या मांगनी है आपकी?
जमीन मांगता, जमीन मांग.
मी अकोला जिल्ह्यावरून आलेलो भारत मुक्ती मोर्चा अकोला जिल्हा अध्यक्ष. आदिवासी समाजावरती जो अन्याय अत्याचार होत आहे त्यांचं विस्थापन केलं जात आहे. खास करून मेळघाट येथील जे आदिवासी आहेत यांचं विस्थापन होत आहे, ते विस्थापन बंद झालं पाहिजे आणि आदिवासींना पाचवी आणि सहावी अनुसूची लागू झाली पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही या विभागीय कार्यालयावरती आज आदिवासी एकता परिषदेच्या वतीनं मोर्चा घेऊन आलेलो आहोत.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.